मी वैष्णवी हगवणे बोलतेय. होय, तीच वैष्णवी हगवणे. तुम्ही आता मला चांगलेच ओळखायला लागले असाल, जिची राज्यभर आत्महत्या प्रकरणामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. खरं तर सासरच्या लोकांकडून होणाऱ्या सतत छळाला तसेच मारझोडीला कंटाळून मी हे टोकाचे पाऊल उचलले आणि त्यामुळे माझं अवघं नऊ महिन्याचं बाळ पोरकं झालं, याचीच मला खंत आहे. पण जास्त खंत या गोष्टीची वाटत आहे की माझ्या आईवडिलांना दोषी ठरवलं जात आहे, ज्यांनी फक्त माझ्या आनंदासाठी नको असतानाही काही गोष्टी केल्या. आईवडिलांची मी खूप लाडकी मुलगी. जे मागितलं ते मला मिळायचं. अशी कोणतीच इच्छा नाही जी माझ्या वडिलांनी पूर्ण केली नाही. आलिशान घरात मी राहिले आहे, वाढले आहे. पण कॉलेजमध्ये असताना मी शशांक हगवणेच्या प्रेमात पडले. कॉलेज पूर्ण झाल्यानंतर आईवडिलांना मी शशांकबद्दल सांगितलं. माझ्या वडिलांनी शशांकची चौकशी केली. राजकारणी कुटुंबात असल्यामुळे त्यांनी त्याला न पसंत केलं आणि मलाही समजावून सांगितलं, तुला त्यापेक्षा चांगला मुलगा शोधतो, हा मुलगा तुझ्या योग्य नाही, तू तिथे आनंदी राहू शकणार नाही. माझे बाबा मला सांगत होते, पण शशांकच्या प्रेमात मी पूर्णपणे वेडी होते. मी त्याच्याशिवाय जगू शकत नव्हते, म्हणून मी लग्न करेल तर त्याच्यासोबतच करेल ठरवलं. परंतु तरीही माझे बाबा माझ्यासाठी दुसरे स्थळ शोधू लागले आणि जे स्थळ मला आलं त्याची माहिती मी शशांकला पुरवली आणि शशांकने तेथे आमचे प्रेम प्रकरण सांगून ते लग्न मोडले. माझ्या बाबांनी माझं खूप टेन्शन घेतलं आणि ते खूप टेन्शनमध्ये आले. इकडे शशांक मला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवत होता. त्याच्या आई बाबा, बहीण भाऊ माझे सगळेच त्याने ओळखीचे करून दिले होते आणि त्यांना बघून मला ते कुठेतरी आपलेसे वाटायला लागले. त्याची बहीण ती माझी बहीण म्हणून शशांकची बहीण करिश्माचे म्हणेल ते मी देखील ऐकत असे आणि तिनेच मला शशांकसोबत पळून जाऊन लग्न कर असे सांगितले आणि मी देखील वेडी. बाबा माझे लग्न शशांकसोबत लावू देणार नाहीत या भीतीने शशांकसोबत पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि ही गोष्ट मी माझ्या मामाला सांगितली. परंतु माझ्या मामाने मला समजावले, असे पळून जाऊ नकोस, तुझे वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांना धक्का बसेल, आम्ही त्यांना समजावतो, तुझे लग्न तेथेच करून देतो सांगितले. ही गोष्ट मी माझा प्रियकर शशांकला सांगितली. बाबा बरे होऊन घरी आले आणि माझ्या मामांनी त्यांना समजावून सांगितल्यानंतर त्याने शशांक आणि माझ्या लग्नाला परवानगी दिली. लग्नाची बैठक बसली आणि शशांकच्या घरच्यांनी माझ्या बाबांकडे हुंडण्याची मागणी केली. माझे बाबा एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी ऐकून माझ्या बाबांचं लग्न तुझ्यासोबत करतच नाही म्हणून सांगितले. परंतु त्या लोकांनी माझ्या बाबांना हे करण्यास भाग पाडले आणि मीही त्यावेळी बाबांना साथ दिली नाही. बाबा मी लग्न करेल तर शशांक सोबतच करेल म्हणाले. मी त्याच्याशिवाय जगू शकणार नाही म्हणाले. तो माझ्यावर खूप प्रेम करतो. तो मला तुमच्याप्रमाणे जपणार, माझी काळजी घेणार. माझा विश्वास आहे त्याच्यावर. तुम्ही कसलाही विचार मनात न ठेवता माझे लग्न त्याच्यासोबत करून द्या. मी त्याच्यासोबत त्याच्या घरात खूप खुश राहीन. माझ्या चेहऱ्यावरील आनंद बघून माझ्या वडिलांनी दुसऱ्या कसाचाही विचार न करता माझ्या सासरच्या लोकांच्या मागण्या पूर्ण करायचं ठरवलं. ते लोक जे मागतील त्याला होकार माझ्या वडिलांनी दिला, फक्त आणि फक्त माझ्यासाठी. जेथे पंचवीस तोळे सोनं द्यायचं तेथे एक्कावन्न तोळे सोनं मागितलं गेलं. जिथे साधी एखादी गाडी द्यायची तिथे फॉर्च्युनर गाडीची मागणी केली आणि तेही देण्यात आली. सात किलो चांदीची भांडी मागितली गेली, तेही जेही मागतील ते सगळं वडिलांनी दिलं, कारण त्यांना मी सुखात हवी होती आणि मी देखील वडिलांची लाडकी असल्यामुळे माझ्या आनंदासाठी ते सगळं काही करू शकत होते आणि त्यांनी ते केलं देखील. करोडो रुपये खर्च करून माझं लग्न मोठ्या थाटामाटात त्यांच्या म्हणण्यानुसार करून दिलं. मी खूप खुश होते की माझं लग्न माझ्या प्रियकर शशांकसोबत झालं. लग्नाचे काही दिवस खूप आनंदाने गेले. माझी खूप जास्त काळजी घेतली गेली. मी आनंदी बघून वडील देखील आनंदी होते. शशांकच्या घरी सून म्हणून जेव्हा गेली तेव्हा तिथली लोकं मला खूप प्रेमळ वाटली. माझी नणंद करिश्मा हगवणे मला बहिणीप्रमाणे वाटली. माझा मोठा दीर सुशील हगवणे भावाप्रमाणे, तर माझे सासू सासरे आई वडिलांप्रमाणे. माझी जाऊ मयुरी पाटील हगवणे ही आमच्याच घरात एका बाजूला विभक्त राहत होती आणि तिचा स्वभाव चांगला नाही, ती भांडखोर आहे, तिच्यासोबत जास्त बोलायचं नाही माझा नवरा सांगत असे. त्यामुळे नवऱ्याच्या शब्दाला मान देत मी तिच्याशी कधीच बोलली नाही. क्वचितच कधी कधी मी जावेसोबत बोलायची, तेव्हा करिश्मा देखील मला तिच्यासोबत बोलायला नकार द्यायची. माझ्या सासरी करिश्माचं जास्त ऐकलं जात असं. ती जे म्हणेल तेच खरं, कारण ती एकुलती एक मुलगी होती. माझ्या नवऱ्याची एकुलती एक बहीण होती, त्यामुळे खूप लाडकी. परंतु ही बहीण शूर्पणखापेक्षा कमी नव्हती. नव्याचे नऊ दिवस झाल्यानंतर तिनेही तिचे रंग दाखवायला सुरुवात केली. माझ्या नंदेचं बत्तीस वर्ष वय होतं, परंतु अजूनही तिचं लग्न झालं नव्हतं. तिचा एक मित्र होता निलेश चौहान. त्याचंही घरात खूप ऐकलं जायचं, जसा की तो घरचाच जावई आहे. परंतु त्याचं आधीच लग्न झालेलं होतं आणि त्याच्या बायकोला त्याने सोडलं होतं. परंतु आपण काही विचारायला गेलो की तू मध्ये पडू नको, काही विचारू नको म्हटलं जायचं. आता मात्र हळूहळू सगळ्यांमध्ये बदल झाले. लग्नाला सहा महिने झाले होते आणि माझ्याकडे पहिल्यांदा चांदीच्या गौराई मागितली गेली. मी माझ्या घरी सांगितलं, माझ्या वडिलांनी मला मातीची गौराई देतात म्हणून सांगितलं, परंतु बाबा येथे मला आडून पाडून बोललं जात आहे, मला त्यांचा त्रास होतो म्हटल्यावर बाबांनी लगेचच चांदीच्या गौराई दिली आणि त्यानंतर वारंवार या लोकांच्या मागण्या वाढल्या. माझा नवरा शशांक पैशांची मागणी करायला लागला.
कुठल्याही बहाणाने मला माहेरी सोडून द्यायचा आणि माझ्याकडून पैसे मागायचा, माझ्या बाबांकडून पैसे मागायचा. माझ्या आईवडील मला कधीही नकार करू शकले नाही. ते माझ्या आनंदासाठी सर्व काही करायला तयार झाले. जेव्हाही पैसे मागितले तेव्हा तेव्हा ते पैसे द्यायचे. आता मात्र शशांक हातात घालण्यासाठी दीड लाख रुपयाचे घड्याळ, वापरण्यासाठी दीड लाख रुपयाचा मोबाईल माझ्याकडे मागू लागला. मीही घरी सांगितल्यानंतर माझ्या आईवडिलांनी ते देखील पूर्ण केलं. परंतु आता मलाच कुठेतरी वाईट वाटायचं. माझ्या सासरचे लोक माझ्या माहेरच्या लोकांना जो त्रास देत होते तो कुठेतरी मला सहन होत नव्हता. आई बाबांना सांगायचं तरी कसं की माझं चुकलं, तुम्ही म्हणत होते ते योग्य होतं, हा शशांक माझ्या योग्य नाही. परंतु स्वतःच्या मर्जीनं लग्न करून बसले आणि मला माझ्या आई वडिलांना हे सांगायचं तोंडच राहिलं नाही. आता मात्र शशांकने काही मागितलं आणि मी नकार दिला तर तो माझ्यावर हात उचलायला लागला. घरात सगळेच माझ्यासोबत न बोलते व्हायला लागले. करिश्मा तर भावासोबत मला मारायची देखील, ती मला मारहाण करायची. या सगळ्या लोकांचा अत्याचार सहन होत नाही मला आता. वाईट वाटायचं, खूप टेन्शन यायचं की कुठल्या मुलासोबत मी लग्न केलं, कुठल्या लोकांमध्ये येऊन फसली मी, काय या व्यक्तीसोबत लग्न करून फसली आहे. पण तेव्हाच मी गरोदर राहिले. मला दिवस गेले. मी शशांकला सांगितलं तेव्हा तो मला म्हणाला की हे बाळ माझं नाही. माझ्या चरित्रावर त्याने त्या दिवशी पहिल्यांदा संशय घेतला आणि तेव्हाच कुठेतरी मी पूर्णपणे संपली. मला असं वाटलं, जो नवरा आपल्यावर संशय घेतो, आपल्या पोटातील बाळ त्याचं नाही असं म्हणतोय, तर आपला जगून तरी काय उपयोग, असा विचार करत मी त्या दिवशी विष घेतलं. माझ्या नवऱ्यानं मला बेशुद्ध अवस्थेत बघितल्यानंतर घाईघाईत हॉस्पिटलला दाखल केलं. माझ्या आईवडिलांना तेथे बोलावून घेतलं आणि देवाच्या कृपेने मी वाचले. परंतु माझे ननंद नवरा त्या दिवशी माझ्या आईवडिलांना खूप बोलून गेले. आम्हाला हिला नांदवायचे नाही म्हणाले. माझे वडील मला घेऊन घरी आले. आठ दिवस मी घरी राहिले, पण कोणीही माझी विचारपूस केली नाही. दिवस असल्यामुळे पुढे काय करायचं हा प्रश्न माझ्यापुढे होता. शशांक जरी मला त्रास द्यायचा तरी माझं त्याच्यावर खूप प्रेम होतं. मी त्याच्याशिवाय दुसरा कोणाचा विचार करू शकत नव्हते आणि माझ्या वडिलांना हे माहीत होतं, म्हणून त्यांनी माझ्यासाठी परत मला सासरी पाठवण्याचा निर्णय घेतला आणि माझ्यासाठी तेथे सासरच्या लोकांचे पाय पकडत माफी मागितली. आमची मुलगी साधी सरळ आहे, तिच्या होणाऱ्या चुका लक्षात घेत तिला माफ करत चला. आणि मलाही समजून सांगितलं, बेटा वैष्णवी, तू या लोकांना वाईट वाटेल तसं बोलत जाऊ नकोस, आपली मर्यादा कधीच तोडू नकोस. आता लग्न झालंय, तू शशांकच्या मुलाची आई बनणार आहेस, त्यामुळे सुखात संसार कर. मीही माझ्या आई वडिलांना काही सांगितलं नाही की या लोकांनी मला खूप मारलं, टॉर्चर, कारण त्यांना त्रास होईल म्हणून ह्या गोष्टी मी त्यांच्यापासून लपवून ठेवल्या.
आयुष्यात खूप काही शिकवलं होतं. आता परत नव्याने संसार करायचं ठरवलं. आता तर माझी जाऊ मयुरी इथून निघून गेली. तिलाही या लोकांनी माझ्या इतकाच त्रास दिला होता हे मला खूप लेट समजलं. चरित्र्यावर संशय घेतल्यानंतर मी घरातच निराश राहत होती. मी एका गोंडस मुलाला जन्म दिला. बाळ घरात आलं. आता सगळ्यांमध्ये बदल होईल असंच कुठेतरी वाटत होतं, परंतु कुणाचाही काहीच बदल घडला नाही. माझ्याकडे वारंवार पैशाची मागणी केली गेली आणि मीही सगळं काही ठीक राहावं म्हणून माहेरी पैसे मागत गेली. माझे वडील माझ्या सुखासाठी, माझ्या बाळाच्या सुखासाठी सगळं काही करत होते. त्यांच्याकडे मला देण्या इतके पैसे असायचे, त्यामुळे ते देत गेले. आणि येथेच कुठेतरी माझे वडील आणि मी चुकले. आम्ही तेव्हाच आवाज उठवला असता तर आज मी हे जग सोडलं नसतं. माझं बाळ नऊ महिन्याचं होतं. घरात मला मारण्याचे प्रमाण वाढत होतं. मला त्रास देण्याचं प्रमाण नंदेचं वाढलं होतं. जी सासू अगोदर जीव लावायची ती आता रागाने बोलत होती. सासरा देखील वाईट साईट बोलत होता. नवरा तर दोन कोटी रुपयाची मागणी माझ्या वडिलांकडे करू लागला आणि माझ्या वडिलांनी नकार दिल्यानंतर त्याचा राग माझ्यावर काढू लागला. भर उन्हात मला उभं केलं. माझ्या बाळाला या लोकांनी उभं केलं. मला खूप मोठ्या प्रमाणे या लोकांनी टॉर्चर केलं. मी रोज रडत होती, देवाकडे माफी मागत होती. आई वडिलांच्या नजरेत नजर मिळवण्याची हिंमत नव्हती. या लोकांविरुद्ध सांगण्याची हिंमत नव्हती. पण तरीही मला होणारा त्रास मी माझ्या मामांना, आईंना, वडिलांना बोलून दाखवला. देण्याची कॅपॅसिटी वडिलांचीही संपली होती, म्हणून आपण याच्यावर काहीतरी निर्णय घेऊ ते म्हणाले. पण त्या अगोदरच त्या दिवशी माझी नणंद आणि नवऱ्याने मला खूप मारलं. आपल्याला प्लॉट घ्यायचा आहे, तुझ्या वडिलांकडे पैसे माग म्हणू लागले. पण मी मागणार नाही मी म्हटले. आणि या लोकांनी मला खूप ऐकवणूक केली. मला नवऱ्यानं खूप मारलं. बाळाला घेऊन मी खोलीत गेली. मी रडत होती. माझं निरागस बाळ माझ्याकडे बघत होतं. मी जिवंत राहिले तर ह्याच्यावर अन्याय मला नेहमी सहन करावा लागेल. माझ्या आई वडिलांना माझ्यासाठी मनात नसताना ही गोष्ट कराव्या लागतील. ह्या लोकांना पैसा पुरवावा लागेल. त्यापेक्षा मेलेलं बरं. पण नऊ महिन्याच्या या लेकराकडे बघून जगावं वाटत होतं. याचं पुढे कसं होईल वाटत होतं. पण परत विचार केला, माझ्या आई वडील माझ्या बाळाला अनाथ होऊ देणार नाही. ते त्याचे लाड पुरवतील, त्यांची वैष्णवी म्हणून माझ्या बाळाला जपतील. आणि मग काय, हे आयुष्य संपवून टाकण्याचा निर्णय घेतला. यात माझ्या आई वडिलांची कसलीच चुकी नव्हती. चुकी होती या लालचीची, या लालची लोकांची, जे लोभापायी वारंवार पैशाची मागणी करत होते, हुंड्यासाठी मला टॉर्चर करत होते. आणि आता जगायचं नाही, मी नसले तर माझ्या आई वडिलांनाही या मुलाचा, या माणसांचा त्रास सहन करावा लागणार नाही असं ठरवत बाळाला घट्ट मिठी मारली. त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. मला माफ कर बेटा म्हणाले आणि गळफास घेत माझं आयुष्य संपवलं. वाईट वाटत होतं हे जग सोडून जाताना. वाईट वाटत होतं आई वडिलांना जे दुःख देत आहे त्यासाठी. पण काय करू, मीच त्याच्या दुःखाचं कारण होती. माझ्यामुळेच त्यांना सगळं काही करावं लागत होतं. माझा निर्णय चुकला. मी शशांकसोबत लव्ह मॅरेज केलं आणि त्याने माझ्या प्रेमाची कदर केली नाही. माझ्या चारित्र्यावर संशय घेतला. परंतु माझ्या आईवडिलांनी या सासरच्या लोकांवर तक्रार केल्यावर पोलिसांनी घाईतच त्यांना अटक केली. परंतु त्यांना शिक्षा व्हायला हवी, तेव्हाच मला शांती मिळेल. माझा लहान बाळ त्या करिश्माने तिच्या त्या मित्राकडे सोपवलं, ज्याने बंदुकीची भीती दाखवत बाळाला शांत केलं. त्याला कसं झोपावं, त्याला काय खायला दिलं माहीत नाही. त्या बाळाचे हाल केले. परंतु आज माझं बाळ सुखरूप माझ्या आईवडिलांकडे आहे हे बघून मी आनंदी आहे. कारण मला खात्री आहे की माझ्या आईवडील माझ्या बाळाला कसलीच कमतरता भासू देणार नाही. आणि हीच माझी शेवटची इच्छा समजते की माझं बाळ आयुष्यभरासाठी माझ्या आईवडिलांकडेच राहावं आणि मला आत्महत्या करायला भाग पडणाऱ्या लोकांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी. ते कधीच सुखी राहू नये.